मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका सुंदर आज मुंबईमध्ये दाखल झाला आहे. कसं काही नियोजन आणि कसं उतरवला आपण दादांकडनं माहिती जाणून घेऊया. नमस्कार विशालदा.
या आधी. नमस्कार.
विशालदा, महाराष्ट्राचा लाडका सुंदर आज मुंबईमध्ये दाखल झाला आहे.
हो,
कसं काय नियोजन झालं उतरवायचं पहिले?
हे प्रेक्षकांच्यासाठी <clears throat> पलवायसाठी मुंबईत आणलेला आहे. संतोष शेटने निर्णय घेतला, मुंबईला बैल पलवायसाठी, पब्लिकच्यासाठी बैल पलवायला आणलेला आहे.
आणि मुंबईमध्ये आणले आणले लगेच शरद पण देखील जमली. शरदचं कसं नियोजन झालं?
ते शेटनी बोलले, बैल येतो बोलतो आपला मुंबईला, <clears throat> तो बोलतो नियोजन करायचं.
हां.
तर शिवाशेठ म्हात्रे, नारायण आणि आदी यांच्याशी बोलणं झालं. बैल बोलतं आपल्या इथं येतो बोलतं, तर बोलतं सुंदरचं बोलतं नियोजन करायचं. तर बरं ठीक आहे, मग घेतला आणि सुंदरला पायरा केला आणि त्याची शर्यतसुद्धा जमवली.
म्हणजे आज पहिल्यांदाच सुंदर मुंबईमध्ये आला मला वाटतं 2 का 3 वर्षामध्ये आणि लगेच शर्यत पण जमली.
हो,
काय सांगाल त्याबद्दल?
आता पब्लिकचं प्रत्येकाची इच्छा असते ना, मोठ्या गाडीशी गाडी केल्यावर नाव होतं आणि मोठ्या बैलाशी शर्यत केल्यावर समोरचा आपल्याला पण आनंद एक वेगळा असतो समोरच्याचा. त्याच्यामुळे त्यांची एक इच्छा असेल मोठी गाडी घ्यायची म्हणून त्याही शर्यत जमवली.
दादा, वडकीच्या मैदानात देखील पळाला होता आणि लगेच मुंबईला आला, तर काय?
हा, वडकीच्या मैदानात कलबीच्या शंभूसोबत पळाला होता, गट काढला होता. सेमीला 2 नंबरला गाडी उतरली, तर तिथनं बैल डायरेक्ट घरी आला नारायणला आधी म्हात्र्यांची इथं.
आता कोणाच्या नावाने पळतो सुंदर हा?
समाजसेवक संतोष शेठ तोडकर, विटावाडाना.
हां, आणि त्यांचं संपूर्ण नियोजन तुम्ही करता. कसं काय नियोजन करता? नियोजन करताना कसं काय वाटतं?
नियोजन करतात म्हणजे समोरचे जे संतोष शेठ आहेत त्यांचा <clears throat> शिवाशेठ म्हात्रे आणि मी विशाल आणि संपूर्ण म्हणजे त्यांचे मित्रपरिवार नारायणगाव यांच्यावर त्यांचा विश्वास आहे.
हां.
त्यांचा विश्वास ठेवून आधी म्हात्रे यांची तर शेटणी सुंदर पाठवले आहे ना. शेटणी सांगितलेलं आहे का संपूर्ण नियोजन असेल ते तुम्ही करायचं म्हणून, आणि शेटणी सांगितल्याप्रमाणे आम्ही बैल मैदानाला नेणार ना, <clears throat> नियोजन करून पलवणार.
दादा बघा, संतोष शेठ तोडकर एक मोठा नाव आणि त्यांनी तुमच्यावर जबाबदारी दिली आहे नियोजनाची. कशा पद्धतीने नियोजन करता आणि या जबाबदारीला कसं काय पार पाडता?
आता संतोष शेठ हे नाव मोठं नाव आहे, मोठी व्यक्ती आहे. त्यांचं नाव हे <clears throat> मैदानामध्ये बिंदोडला राहण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. शिवाशेठ म्हात्रे, आदी आणि आम्ही बैलाचे जसा म्हणजे बैलाला बैल नंबरमध्ये पलवता येईल याचाच प्रयत्न आम्ही करू 100%.
बैलाच्या अंगामध्ये अजूनपर्यंत तीच रग आहे, काय सांगशील त्याबद्दल?
आता बैल तर मुंबईला पहिली वेळेलाच आलेला आहे ना. आमचे 3-4 दिवस झालेत बैलाच्या सोबत, म्हणजे आमचं बघणं बोलणं. आता पलवल्यानंतर समजेल बैलाचा रग किती येते.
मस्ती अजून तशीच करतो, म्हणजे जसं आधी काय तशीच मस्ती करतो.
हां, तशीच करतो मस्ती तर अजून.
दादा, कोणा जवळ घेतो की नाही हा बैल?
ते दोघंजण शेटचे <clears throat> ज्यांची इथं बैलं होती ठेवायला संभाजीनगरला, त्यांच्या इथले दोघं जण आलेले आहेत, त्यांच्यावर बैल हातावर आहे.
हां.
आस्ते आस्ते आधीचे वगैरे हातावर येईल.
दादा, कसं काय स्पीड कसं बघ, आता तुम्ही वडकीला देखील बघितलं पळताना, स्पीडमध्ये काही फरक जाणवतो का?
आता बैल पहिली वेळ मैदानाला पालवायला घेतला होता संभाजीनगरला, तेव्हा बैलांनी एक नंबर केला होता.
हां.
आता त्याच पद्धतीने बैलाला स्पीड आहे अजून.
संतोष शेट यांचा साई, तो देखील तिकडे घाटावर चांगला पळतो.
हां हां, त्याने वडकीच्या मैदानात होता फायनलला, गुलालाचा मानकरी झाला.
त्याचं कसं काय नियोजन साईचा?
ते महाराज करतात ना शेठ स्वतः.
तो मुंबईमध्ये कधी येणार?
शेटनी झालं बोलणं, शेठ बोलले थोड्या दिवसात सुंदरचं नियोजन व्यवस्थित झाल्यानंतर पुसेगावचे मैदान वगैरे झाल्यानंतर साईसुद्धा मुंबईला पालताना दिसेल, शेटने सांगितलेलं आहे.
दादा, शेट हा नेहमीच बिनजोडला खेळत असतो, काय सांगाल त्याबद्दल?
नाव त्यांची बैलं टॉपची आहेत ना, मग त्या ह्याच्यानं ते टॉपलाच खेळणार ना.
विशाल दादा, तुमचं आणि आप्पा आपले पंडित शेठ फडके ही A1 जोडी होती. आज आप्पा आपल्यामध्ये नाही आहेत, आप्पांना किती मिस करता?
शेटला रोजच मिस करतो मी, रोज शेटची आठवण असते माझ्याकडे.
मी बघतो तुमचा दररोज एक दिवसाआड शेटचा फोटो असतो, मिस you king किंवा मिस you असं टाकत असता, काय सांगाल त्याबद्दल?
रोजच आठवण येते ना शेटची. शेट म्हणजे जेलेला असं भासच होत ना का शेट जेलेलं म्हणून.
दादा, आता फडके शेठ यांच्याकडे एक चांगला नंदी आता लागला आहे सुंदर, त्याबद्दल काय सांगशील?
हां, आजच गट पास केलेला आहे सर्जाने आणि चिमण्याने.
हां.
<clears throat> आत्ताच गट पास केलेलं ते आज.
तसं त्या नंदीबद्दल काय सांगशील, कारण की चांगला पळतो, अजून दुसरा आहे तरी.
आता जेव्हापासून शेटनी ते नंदी खरेदी केल्यापासून म्हणजे सर्जा घेतल्यापासून बैल गुलाला तर शेटचं नाव टॉपलाच ठेवलेलं आहे त्यांनी.
दादा, आता सुंदर हा मस्ती करतो का मांडताना खालती, कसं काय?
नाही, झुपल्यावर एकदम शांत येते सांगा
मग आता हात पण लावून देत नाही कोणाला.
तो. मग तशी जागा मस्तीच करतो, येसन वगैरे पकडून देत नाही. जे एकदा जुकार खांद्यावर ठेवला का शांत आहे बनणार.
किती वाजेपर्यंत शर्यत दादा ही?
तरी 2:30-3 वाजेपर्यंत शर्यत 100%.
हां का? दादा ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
चालेल, धन्यवाद तुम्हाला.
मित्रांनो, बघू शकता सगळ्यांचा लाडका सुंदर याची आज बिंजोड देखील जमलेली आहे आणि थोड्याच वेळानंतर आपला बिंजोड देखील बघायला भेटेल.